आकृती या हॉस्पिटलचं ओपनिंग आदरणीय आमच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या हातून होतं, पण आज अ, मुंबईमध्ये मोदी साहेबांच्या हातून एका रस्त्याचं ओपनिंग होतं आणि त्या गडबडीत साहेब रात्रीपर्यंत येतील आज, पण अ, आज अवेलेबल असते तर सकाळी झाले असते. आणि शिंदे साहेबांना अशी कामं खूप आवडतात आणि आजच्या दिवशी त्यांच्याही या हॉस्पिटलसाठी शुभेच्छा आहेत. प्रथम आजच्या दिवशी मी ह्या सगळ्या मंडळींना बघून एकच सांगेन, शैलेश सिंग असेल, विवेक द्विवेदी सर असतील, वीरेन सर असतील, बजरंग सर असतील, या लोकांनी करोनाच्या कालामध्ये काम एवढं चांगलं केलंय का हे पडद्याआडचे हिरो आहेत. पण मी आज त्यांचं खरोखर सांगतो की सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करावं. करोनाच्या कालामध्ये लोक एक एक जीवन मृत्यूशी लढत होते आणि त्याही परिस्थितीत बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये त्यांना लुटण्याचं काम चालू होतं, त्यांच्या इमोशनचा फायदा घेण्याचं काम चालू होतं. पण ह्या लोकांनी आणि आम्ही बसून लोकांसाठी कमीत कमी खर्चात तुम्ही त्यांचा उपचार करावा आणि त्यांना बरे करावं अशा प्रकारची मी रिक्वेस्ट केली आणि मी त्यांचं आभार मानतो की माझी रिक्वेस्ट मानून त्या लोकांनी खरोखर आज या तालुक्यामध्ये कोणाला कल्पना नसेल पण हजारो पेशंट ह्या लोकांनी करोनाचे चांगले केले, याबद्दल त्यांचं अभिनंदन. त्या दिवशी असं काम केलं की त्या त्या काळातली लोक आजही यांना भेटायला येतात, यांच्यासाठी विठ्ठल रखुमाईची मूर्ती घेऊन येतात, बजरंगबलीची मूर्ती घेऊन येतात. कारण का तर डॉक्टर ह्याला आपल्या धर्मामध्ये आपण देव मानतो, देवानंतर कोणी असेल तर तो बचवणारा डॉक्टर असतो आणि डॉक्टरवरती विश्वास असतो, तो विश्वास या लोकांनी सार्थ केला. आणि आजच्या दिवशी यांचं तिसरं हॉस्पिटल आहे मला वाटतं, एक प्रगती, एक उन्नती आणि आता आकृती. आता आकृतीनंतरही त्यांना मी शुभेच्छा देईन की अजून चार पाच हॉस्पिटल या भिवंडी तालुक्यात आणि ठाण्या वाढा ठाण्यामध्ये वाढतील अशा प्रकारचे मी त्यांना आजच्या शुभेच्छा देतो. आणि त्यांचं जे हॉस्पिटल केलंय इथं जेवढे पण बिमार लोक येतील ती चांगली होऊन जावी आणि ती रिझनेबल पैशामध्ये व्हावी ही माझी अपेक्षा त्यांच्याकडनं असेल आणि ते माझं शब्द ठेवतील एवढी मला कल्पना आहे. आणि मी ज्या ज्या वेळी त्यांना सांगितलंय की कोणासाठी कमी जास्त करा, त्यांनी कधीही ती गोष्ट टाळली नाही आणि गरीब माणूस असेल त्याला सोडूनही दिलंय आमच्या फोनवरती. तर अशा प्रकारचं त्यांचं काम आहे. विवेक द्विवेदी सर आणि वीरेन बजरंग सर असे खूप मोठी त्यांची टीम आहे, खूप चांगला त्यांच्या हाताला गुण आहे. आता मी माझी स्वतःची ट्रीटमेंट पर्सनली हिरानंदानीला मी जातो नेहमी, पण आता मला हिरानंदानीला जायची गरज नाही, माझ्यासाठी हिरानंदानी हा वीरेनच बनलाय. ते हिरानंदानी त्या डॉक्टरपेक्षाही चांगलं काम तो करून देतो किंवा विवेक सर हे काम चांगलं करून देतात आणि खूप चांगलं मेडिसिन्स आणि त्यांना बिमारीबद्दल चांगलं नॉलेज आहे. आणि आपल्या इथे असलेला समाज हा खाणारा पिणारा आहे, त्यामुळे त्यांना ते सगळं नॉलेज बरोबर आलेलं आहे की यांना कुठली गोळी चालेल, कुठलं इंजेक्शन चालेल, अशा प्रकारची चांगली माहिती घेतल्यात. त्यांच्याकडे खूप चांगली टीम आहे, त्यांचं विजन खूप ब्लर आहे आणि असं मोठं विजन ज्यांनी ठेवलंय त्यांच्या मागे आम्ही नक्की आहोत. आणि अशा लोकांना आज त्यांनी कोपरला, इथे कोपरमध्ये म्हणजे पूर्ण हद्दीत हे हॉस्पिटल आहे, पण मी इथल्या स्थानिक रहिवाशांना विनंती करेन की कशेळीमध्ये त्यांना जो आम्ही सपोर्ट दिला, जी ताकद दिली, तशीच ताकद आपला गाव आपल्या उभा मागे त्यांच्या उभा राहायला पाहिजे, त्यांना सहकार्य करायला पाहिजे. नाही तर काही ठिकाणी असे प्रकार घडतात की आपल्या गाववाल्यांच्या याच्याने कोणाला कोणाला त्रासही दिलं जातं, ते ते देऊ नये. कारण कुठलाही हॉस्पिटल डेव्हलपमेंट येते ना की आपल्या चांगल्यासाठी येते, तेव्हा त्या चांगल्या गोष्टीचा यूज आहे ना आपण चांगल्या कामासाठी करावं, असं मला पुढच्या काळात त्यांना सांगायचं आहे. आजच्या दिवशी त्यांना सगळ्यांना मी भरभरून शुभेच्छा देतो आणि मला असं वाटतं की त्यांनी जो हातामध्ये जे काम घेतलंय की सोशल, आणि त्यांनी ते वरच्या देवानंतर त्यांनी देवांचं काम त्यांच्या हातात घेतलंय, ते त्यांनी खरोखर मनातून चांगलेपणा ठेवून करावा आणि पॉझिटिव्हली त्या लोकांनी पेशंटच्या समोर जावं. कारण काही डॉक्टर मी बघतो पहिलाच पेशंटला घाबरवतात, तुला असं झालं मग असं होईल आणि असं झालं का असं, तो माणूस अर्धा बिमार तिथे जास्त होतो. डॉक्टरने नेहमी पेशंटला गोळीपेक्षा धीर देण्याचं काम करायला पाहिजे आणि ते काम तुम्ही करत राहा. लोकांमध्ये धीर द्या, लोकांना डेअरिंग द्या की बिमारीशी कसं लढायचं आणि काय होत नाही असं समजलं. जसं शरद पवार साहेबांचं मी एक उदाहरण देईन की शरद पवारांना जेव्हा डॉक्टरनी सांगितलं की तुम्हाला कॅन्सर झालाय, तुम्ही सहा महिन्यात मरणार, आता काय असेल तुमचं पुढची वाटचाल ती तुम्ही चर्चा करा आणि तुमची प्रॉपर्टी वाटून टाका, अशा प्रकारच्या डॉक्टरांनी सांगितलं. शरद पवार साहेब हसले आणि बोलले, मला बऱ्याच लोकांना अजून घालवायचं आहे, मी काय एवढ्या लवकर जात नाही, हा डॉक्टर जरा वेडा दिसतो, यांनी माझं काहीतरी चुकीचा रिपोर्ट बघितलाय. तर हा कॉन्फिडन्स शरद पवार सारखा माणसांना होता, म्हणून पवार साहेब आज कॅन्सरशी बावीस तेवीस वर्ष झाले लढतात. तर अशा प्रकारे प्रत्येक बिमार असलेल्या माणसांना हा कॉन्फिडन्स ठेवायला पाहिजे की माझ्यामध्ये ताकद आहे आणि मी परत उठून उभा राहीन. ही जेव्हा तुमच्यामध्ये क्षमता येईल तेव्हा तुमच्याबरोबर तुमचा डॉक्टर आणि त्यांच्या गोळ्या ही चांगलं काम करतील. अशा प्रकारचं आपण प्रत्येकाने मनामध्ये धाडस ठेवायला पाहिजे. पुढचं काम करणारी सगळे डॉक्टरांची टीम आहे. आज इथं या एरियामध्ये सगळ्यात मोठं हॉस्पिटल म्हणजे पन्नास बेड असलेलं हॉस्पिटल उभारणी केली, त्याच्यासाठी भव्य दिव्य असं खर्च सुद्धा केले, सगळे एकदम ज्युपिटर ज्युपिटर हॉस्पिटल ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीची यंत्रणा ह्या लोकांनी इथे केल्यात. आणि नक्की मला वाटतं या ग्रामीण भागामधून सगळ्यांनी त्या गोष्टीचा प्रत्येकाने फायदा घ्यावा आणि इथं तुमचा इलाज कमीत कमी पैशाने करतील असे आजच्या प्रकारे मी सगळ्यांना सांगतो. आणि काय इथं काय कमी जास्त करायचं असेल तर मला फोन करा, मी इथं बसलोय, नक्की तुमचं काम करून देईन. आजच्या दिवशी भिवंडी ग्रामीणसाठी एक चांगली उपलब्धी निर्माण करून दिल्याबद्दल मी शैलेश सिंग, वीरेन तसंच विवेक सर, बजरंग सर यांचं सगळ्यांचं मी अभिनंदन करून आजच्या दिवशी त्यांना मी त्यांचं परत एकदा स्वागत करतो आणि त्यांच्या हॉस्पिटलला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यांना मी सांगतो की जसं दुर्ग सकरायुक्त जो दिवस बोलतो त्याप्रमाणे आपला आजचा दिवस आहे. शैलेश सिंग आमचे मित्र, त्यांचा मुलगा रुद्रांश, तसंच शैलेश सिंग आणि उन्नती या हॉस्पिटलचा सेम डे म्हणजे ह्याच दिवशी त्याची स्थापना झाली. म्हणजे आजच्या दिवशी आपल्याला तीन तीन बड्डे बघायला मिळतात. तेव्हा आजच्या दिवशी शैलेश सिंग यांना मी खरोखर मनापासून शुभेच्छा देतो. आजच्या दिवशी त्यांना गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, रामाची मर्यादा आणि हनुमानाची शक्ती अशा सर्व गुणसंपन्नी आजच्या दिवशी त्यांना मी एक मित्र म्हणून माझ्याकडनं देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.